नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंकडून सर्वात मोठा धडाका, शिंदे गटाचं टेन्शन वाढलं. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय नेत्यांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. ठाकरे गटाचे प्रमुख uddhav Thackeray यांनी प्रचार सभांचा धडाकाच लावला आहे. त्यांच्या सभेला ठिकठिकाणी मोठा प्रतिसाद देखील मिळत आहे. दरम्यान आज uddhav Thackeray Hingoli दौऱ्यावर असून संतोष बांगर यांच्या बालेकिल्ल्यात तीन विधानसभा मतदारसंघात ते सभा घेणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी शिवसैनिकांनी जय्यत तयारी केली असून ते सभेत नेमकं काय बोलणार याकडे संपूर्ण हिंगोलीकरांचं लक्ष लागून आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.